हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत आहात. Let's see, तुम्हाला जर हा मेसेज, हा व्हिडिओ जर अकरा तारखेच्या आधी मिळालेला आहे किंवा अकरा तारखेला मिळालेला आहे तर पाहूया यामध्ये तुम्हाला युनिव्हर्स काही ना काहीतरी संकेत देऊ इच्छित आहे, काही ना काहीतरी मेसेज देऊ इच्छित आहे. ह्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला तुमच्या प्रश्नांचं उत्तरही मिळू शकतं. Let's see angels तुम्हाला काय गाईड करत आहे. Archangel Michael please guide me. Om Namah Shivaya, Har Har Mahadev, Shri Swami Samarth. Divine please guide me. Om Namah Shivaya, Har Har Mahadev, Shri Swami Samarth. My angel, spirit guides, divine energies, please guide me in this reading. Archangel Michael, please guide me and protect me in this reading. Shivji, please guide me and protect me in this reading. Divine please guide me. कलेक्टिव्हच्या जीवनामध्ये अकरा तारखेनंतर काय बदल होणार आहेत किंवा त्यांच्यासाठी काय संदेश आहे? Please divine, please provide me messages messages. Let's see, angels तुम्हाला काहीतरी संदेश देऊ इच्छित आहे, ते काय आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. Thank you angels म्हणून सुद्धा तुम्हाला कमेंट करायची आहे. इलेव्हन इलेव्हन म्हणून सुद्धा तुम्हाला कमेंट करायची आहे. ओके, डिवाइन एंजल्स तुम्हाला इथे गाईड करत आहे. रिमेन पॉझिटिव्ह. असू शकतं तुम्ही काही नकारात्मक विचारांशी डील करत आहात, खूप निगेटिव्हिटीमध्ये तुम्ही आहात, तुमच्या आजूबाजूची जी काही ओव्हरऑल परिस्थिती आहे ती नकारात्मक आहे, तुम्हाला समजत नाहीये नेमकं आता ह्याच्यातून बाहेर कसं पडायचं, because सगळीकडून तुम्हाला एक चक्रामध्ये अडकवण्यात येत आहे. ते चक्र जे आहे ते भेदण्यासाठी तुम्हाला डिवाइन इथे गाईड करत आहे, एंजल्स तुम्हाला इथे गाईड करत आहे की तुम्हाला पॉझिटिव्ह राहायचं आहे. आफ्टर इलेव्हन इलेव्हन तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त चांगल्या गोष्टी येत आहे. सो होप सोडू नका, इच्छा सोडू नका, आशावाद सोडू नका, पॉझिटिव्ह राहा. सो यासाठी तुम्हाला एंजल्स येथे गाईड करत आहे. Remain positive. So positive success after eleven eleven तुमच्याकडे खूप जास्त सक्सेस येत आहे. So claim it this reading. Thank you angels म्हणून सुद्धा तुम्हाला कमेंट करायचे आहे, कारण की ज्या गोष्टीसाठी तुम्ही खूप दिवसांपासून वाट पाहत होतात, वेटिंग पिरियडमध्ये होतात, खूप वाट पाहिलेली आहे त्या व्यक्तीची, त्या जॉबची, त्या एखाद्या करिअरची, तर ती गोष्ट तुमच्याकडे येत आहे, सक्सेस येत आहे. तुम्हाला जर शंका वाटत असेल, एखाद्या प्रश्न असेल तुमच्या मनामध्ये, तर युनिव्हर्स तुम्हाला इथे गाईड करत आहे. Ask your angels. तुमच्या आजूबाजूला एंजल्स असतात जे तुम्हाला नेहमी मदत करत असतात. तर एका ठिकाणी शांततेत बसायचं आहे, तुम्हाला विचारायचं आहे की तुमचा जो काही प्रश्न आहे तो एंजल्सला विचारायचा आहे, उत्तर मागायचं आहे युनिव्हर्सकडून. युनिव्हर्स प्लीज ह्याच्यामध्ये आम्हाला क्लेरिफाय करा, आम्हाला ह्याच्यामधून काही ना काहीतरी उत्तर द्या. मग त्यानंतर तुम्ही जेव्हा विचाराल त्यावेळेस तुमच्या पुढे एखादा व्हिडिओ येईल, एखादी गोष्ट येईल, एखादा व्यक्ती येईल जी तुम्हाला तुमच्या प्रश्नाच्या रिलेटेड काही ना काहीतरी उत्तर देईल. तर येथे नक्कीच तुम्हाला Ask your angel म्हणून युनिव्हर्स गाईड करत आहे. तुमच्या एंजल्सला प्रश्न विचारा, एखादं पर्सनल रिडिंग घ्या किंवा काउन्सिलिंगही तुम्ही घेऊ शकता, माझ्याकडून घ्या नाही तर इतर कुणाकडूनही घेऊ शकता. तर सेकंड मेसेज आपल्याला इथे मिळतोय की फॉरगिव्हनेस. दिसून येत आहे तुमच्या आजूबाजूला जे कोणी लोक आहेत त्यांनी तुम्हाला खूप सतावलेलं आहे, खूप जास्त तुम्हाला त्रास दिलेला आहे, तुम्हाला दुखावलेलं आहे, तुम्ही त्यांच्यासाठी भरपूर काही केलेलं आहे, तुम्ही अक्षरशः त्यांच्यासाठी पैसा, वेळ, तुमची एनर्जी, तुमचं सगळं काही तुम्ही त्यांच्यासाठी दिलेलं आहे. परंतु त्या लोकांनी ज्यावेळेस तुमच्यावरती वेळ होती त्यावेळेस तुम्हाला त्यांनी दूर लोटलेलं आहे, तुम्हाला जवळ केलेलं नाहीये. तुमच्या परिस्थितीवरती उलट ते हसत आहेत किंवा हसलेले आहेत किंवा त्यांनी तुम्हाला समजून घेतलेलं नाहीये. अशा प्रकारे खूप चुकीच्या लोकांच्या सहवासात तुम्ही राहिलेले आहात किंवा असे काही घटनाक्रम घडून गेले की तुम्हाला त्यांच्यासोबत राहावं लागलं किंवा बाय डिफॉल्ट ते तुमच्यासोबतच आहेत जन्मल्यापासून. मे बी ते तुमचे घरातले लोक आहेत, माहेरचे आहेत, सासरचे आहेत, कोणी आहे, मित्र आहेत, जेथे तुम्ही काम करता तेथील लोक आहेत. सो येथे दिसून येत आहे त्यांनी तुम्हाला हर्ट केलेलं आहे, त्यांनी तुम्हाला दुखावलेलं आहे, त्यांनी तुमचा भोवती एक अशा प्रकारचं एक चुकीच्या रुमर्स म्हणतो आपण, चुकीच्या अफवा त्यांनी पसरवलेल्या आहेत. तर एंजल्स तुम्हाला इथे गाईड करत आहे की तुम्हाला फॉरगिव्हनेसच्या एनर्जीमध्ये यायचं आहे. त्यांनी तुम्हाला इरिटेट केलं असेल, तुम्हाला काही ना काहीतरी बोलले असतील, तुमची मजाक उडवलेला असेल, तुम्हाला you know बुली केला असेल, तुम्हाला खूप जास्त इतरांसमोर अपमानित केलं असेल, तरी सुद्धा तुम्हाला एंजल्स येथे गाईड करत आहे. फॉर your piece, म्हणजे आपल्या शांततेसाठी तुम्हाला एंजल्स येथे गाईड करत आहे. फॉरगिव्हनेसच्या एनर्जीमध्ये तुम्हाला यायचं आहे, त्या लोकांना तुम्हाला माफ करायचं आहे. फॉरगिव्हनेस मीन्स माफ करायचं, माफ करायचं आहे. टेक ॲक्शन मे बी असू शकतं बरेच दिवस झाले तुम्ही काहीतरी करण्याच्या विचारामध्ये आहात, एखादं जॉब किंवा त्यासाठी अभ्यास करायच्या विचारामध्ये आहात, जसं की मी विचारात आहे अभ्यास करण्याच्या, कारण की आमची परीक्षा आहे. सो परंतु ॲक्शन घ्यायला थोडं हे होतं, आपल्याला कंटाळा येतो, असं वाटतं की जाऊ दे, करू उद्या करू, आज करू, नाहीतर नंतर करू, कंटाळा येतो, लगेच आपण दुसरं काहीतरी घेऊन बसतो आणि मग जे करायचं होतं ते राहूनच जातं. तर येथे तुम्हाला एंजल्स गाईड करत आहे, टेक ॲक्शन, ॲक्शन घ्या, त्यासाठी जे काही करायचं आहे त्याच्यासाठी ॲक्शन घ्या. काहीही करायचं असो तुम्हाला, एखादा नवीन उद्योग सुरू करायचा आहे, एखादा व्यवसाय सुरू करायचा आहे, छोटा मोठा असो मोठा असो काही असो, एखादा छोटा जरी व्यवसाय असला जो तुम्हाला करायचा आहे मनापासून, जो तुमचं अंतरात्मा तुम्हाला सांगत आहे नाही तुला आता येथे ॲक्शन घेण्याची गरज आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला ॲक्शन घेण्यासाठी युनिव्हर्स येथे गाईड करत आहे. So take actions.
छोटे छोटे का होईना पण आपल्याला कासवाच्या गतीने का होईना पण थोडे थोडे ऍक्शन्स घ्यायलाच पाहिजेत. जर आपण ऍक्शनच नाही घेतले तर आपल्याला आपली जर्नी जी आहे ती पुढे जाणारच नाही. सो एका ताईंचा असंच मला कॉल आला होता, तर त्या म्हणत होत्या मला काही ऍक्शन घ्यावी तेच समजत. म्हणलं तुम्ही काहीतरी ऍक्शन घेतल्याशिवाय तुम्हाला पुढचं काही समजणार नाही. सो आपण छोट्या मोठ्या गोष्टीतून शिकत असतो. सो चूक जरी झाली तर ऍक्शनच घेतली नाही तर आपल्याला कसं कळणार की आपली चूक झाली आहे की आपलं बरोबर आहे. सो येथे ऍक्शन घ्या, कृती करा, काहीतरी कृती करा. टेक ऍक्शन मीन्स कृती करा. सो काहीतरी कृती करा, चांगली करा. यासाठी तुम्हाला एंजल गाईड करत आहे. Choose a new direction. Maybe असू शकतं तुम्ही मागच्याच घिसेपिटे रस्त्यावरती तुम्ही चाललेले आहात आणि त्यातून तुम्हाला काही आउटपुट मिळत नाहीये, तुम्हाला त्यातून काही मार्गही दिसत नाहीये आणि त्याच्यातून तुम्हाला म्हणजे समजा एखादा रिलेशनशिप आहे फॉर एक्झाम्पल, त्या रिलेशनशिपमध्ये तुम्ही बरेच दिवस झाले तुम्ही डोकं खर्च करत आहात, चार वर्ष झाले, पाच वर्ष झाले, परंतु तिकडून काही रिस्पॉन्स येत नाहीये. किंवा एखादा तुम्ही व्यवसाय टाकलेला आहे आणि त्याच्यातून तुम्हाला काही इन्कम नाही होते, पण तरी सुद्धा तुमचं चालूच आहे, टाकताय तुम्ही, करताय करताय, परंतु इन्कम नाहीये, तर तुम्हाला येथे एंजल्स गाईड करत आहे चूज अ न्यू डायरेक्शन. काहीतरी नवीन डायरेक्शन तुम्हाला निवडायचे आहे. मे बी असू शकतं ते काम तुमच्यासाठी नाहीये, ते रिलेशनशिप तुमच्यासाठी नाही, तो जॉब तुमच्यासाठी नाहीये, ते करिअर तुमच्यासाठी नाहीये. So choose a new direction. एक ही लाईफ मिलती है, उसमें हमें चूज करना पडता है. म्हणजे आपल्याला एकच जीवन मिळतं, त्यामध्ये एकामध्ये आपल्याला सक्सेस नाही मिळालं तरी आपल्याला दुसरं काहीतरी आपल्याला चूज करावं लागतं, न्यू डायरेक्शन घ्यावी लागते. सो जी लो अपनी जिंदगी. There is something better. नक्कीच हा जो मेसेज होता चूज अ न्यू डायरेक्शन, त्याला हा मेसेज जो आहे येथे रेझोनेट करतोय. There is a something better म्हणजे जर तुम्ही दुसरं काहीतरी निवडलं तर तेथे काहीतरी नक्की चांगलं तुमच्यासाठी आहे. Something new, there is something better, खूप चांगलं तुमच्यासाठी येथे आपल्याला दिसून येत आहे. So claim this reading. After eleven eleven तुमच्या जीवनामध्ये काहीतरी न्यू चेंजेस होताना आपल्याला दिसून येत आहे. नवीन काहीतरी तुम्ही चूज करताना दिसून येत आहात. नवीन काहीतरी बदल तुमच्या जीवनामध्ये घडत आहेत आणि ते सर्व बदल तुमच्या जीवनामध्ये सक्सेस घेऊन येत आहे. सो इथून मागे जे तुम्ही घिस्यापिट्या रस्त्यावरती चालत होता तर आता तुम्ही डिटॅचमेंटच्या एनर्जीमध्ये येत आहात. फॉरगिव्हनेस करणं म्हणजेच काय, डिटॅच होणं. आपण जितकं त्यांच्याशी अटॅच असतो तितकं आपल्याला दुःख होतं, त्रास होतो. ज्यावेळेस आपण त्यांना माफ करतो, ज्यावेळेस आपण त्यांना सोडून देतो, ज्यावेळेस आपण म्हणतो ठीक आहे झालं ते झालं, आपण यांना माफ करतोय, आम्ही तुम्हाला क्षमा करतोय आणि आमच्या मार्गावरती आम्ही पुढे चालतोय, म्हणजेच आपण डिटॅचमेंटमध्ये येत असतो. त्यांच्याकडून आपण emotionally, financially, socially, all kind आपण त्यांच्यापासून डिटॅच होत असतो. आणि हा डिटॅचमेंट म्हणजे हा अलगाव, हा दुरावा तुमच्या मनाला शांतता घेऊन येत आहे. सो आफ्टर इलेव्हन इलेव्हन, अकरा तारखेच्या नंतर तुमच्या मनाला एक प्रकारे पीस मिळत आहे, एक शांतता मिळत आहे. त्याचबरोबर तुम्ही नवीन काहीतरी सुरू करत आहात, नवीन जे तुम्ही थांबवलं होतं, ही नवीन जे तुम्ही सुरू करत आहात after eleven eleven, it's a base base for twenty six means two thousand twenty six, दोन हजार सव्वीस साठीचा हा बेस असणार आहे. सो अकरा तारखेच्या नंतर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये एक आपण पाया म्हणून पाया तुम्ही टाकत आहात. जसे की एखादी बिल्डिंग उभारायची आहे, त्याच्या आधी जसा पाया टाकला जातो, बेस केला जातो तयार, तसं येथे दिसून येत आहे दोन हजार सव्वीस साठी तुम्ही तयार होत आहात. So it's a very positive sign. तर नक्कीच हे मागचे जे काय आहे दुःखदायक जीवन जे आहे, दुःख ज्यांनी ज्यांनी तुम्हाला दिलं अशांना तुम्ही दूर करत आहात. एक सकारात्मकता तुमच्या जीवनामध्ये येत आहे, पॉझिटिव्हिटी तुमच्या जीवनामध्ये येत आहे, परंतु त्यासाठी तुम्हाला पॉझिटिव्ह राहणं गरजेचं आहे. जे काही अडीअडचणी आहेत त्यामध्ये तुम्ही इतरांची हेल्प घ्या, इतरांना विचारा. ज्या काही गोष्टींसाठी तुम्हाला शंका जाणवतात, तुम्हाला पुढं काय पाऊल टाकावं हे कळत नाही, एंजल्स असतात आपल्या आजूबाजूला, तर त्यांना विचारा. नक्कीच ते सर्व गोष्टी तुमच्या जीवनामध्ये एक प्रकारे सक्सेस घेऊन येत आहेत. तर बिग सक्सेस फॉर you. अकरा तारखेनंतर असं काहीतरी घडणार आहे, बिग काहीतरी घडणार आहे जे तुमच्या जीवनामध्ये सक्सेस घेऊन येत आहे. एक प्रकारे बिग हॅपी चेंजेस तुमच्या जीवनामध्ये घेऊन येत आहे. बिग हॅपी चेंजेस म्हणजे मोठे आनंददायक बदल तुमच्या जीवनामध्ये होत आहे. So claim this reading, positive sign, thank you angels म्हणून कमेंट करा. आस्क फ्रॉम अदर पीपल, हेल्पसाठी इतरांना विचारा. असं नका बसून राहू की मी आता काय करू, मला काही समजत नाही ना, आपोआप काही गोष्टी नाही घडणार. तर येथे दिसून येत आहे की तुम्हाला एंजल्स गाईड करत आहे. हेल्प फ्रॉम अदर्स म्हणजे दुसऱ्यांकडून मदत तुम्ही घेऊ शकता आणि तुम्हाला मदत दिली जाईल. आफ्टर अकरा अकरा तुम्हाला मदत दिली जाईल. तर it's a awakening sign for what. तर स्पिरिच्युअलिटीमध्ये सुद्धा ज्यांना ज्यांना ग्रो करायचं आहे, पुढे जायचं आहे, तर हा एक मोठा बदल तुमच्या जीवनामध्ये होत आहे. एक मोठा जीवनाचा टप्पा तुम्ही पार केलेला आहे आतापर्यंत आणि जी काही स्पिरिच्युअल तुमची जर्नी सुरू आहे, आध्यात्मिक जर्नी जी तुमची सुरू आहे, त्यामध्ये एक मोठा बदल होत आहे. सो येथे रेल्वे ही चाललेली आहे आणि त्यांनी पण ग्रीन सिग्नल आपल्याला दिलेला आहे की नक्कीच हंड्रेड पर्सेंट स्पिरिच्युअल लोकांच्या जीवनामध्ये एक मोठा बदल होताना आपल्याला दिसून येत आहे. सो ज्यांना ज्यांना काही प्रॉब्लेम्स आहेत फेस करण्यामध्ये, पुढे काही गोष्टींच्या बाबतीमध्ये सतत गोंधळ असतो मनामध्ये, काही समजतच नाही नेमकं काय करावं, एक करायला जावं तर दहा रस्ते आपल्या पुढे उभे राहतात, दहा ऑप्शन्स आपल्या पुढे उभे राहतात, तर इकडं डोकं घालावं की तिकडं विचार करावं की काय करावं नेमकं हेच समजत नाही. तर मेडिटेशन ब्रिंग्स आन्सर. तुमच्यासाठी मेडिटेशन हा योग्य पर्याय राहील. जसं मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, मेडिटेशन करणं गरजेचं आहे. तर मेडिटेशनमध्ये जेव्हा तुम्ही जाल तो तेव्हा तुम्हाला कळेल की जर आपलं मन आहे, मन आणि हे सगळे जे विचार आहे त्या मनावरचं पाणी पाणी हा आणि मग ज्या वेळेस ते पाणी गढूळ होतं त्यावेळेस आपल्याला शांत बसावं लागतं. मग हळूहळू जो कचरा आहे, जो काही माती आहे त्याच्यातली, ती खाली तळाला जाऊन बसते आणि मग पाणीवरचं जे काय आहे ते शुद्ध होतं. तशा प्रकारचे आपले मग विचार पण कसे होतात, क्लिअर होतात आणि मग आपल्याला समजतं नेमकं आपल्याला काय करायला पाहिजे. सो मेडिटेशन व्हेरी इम्पॉर्टंट, तर मेडिटेशन करत राहा. त्यानंतर असंही दिसून येत आहे की इलेव्हन इलेव्हनच्या नंतर तुमची स्पिरिच्युअली ग्रोथ होत आहे. त्याचबरोबर <coughs> एक प्रकारे मेडिटेशन करण्यामध्ये जर तुम्हाला डिस्टर्बन्स जाणवत होता, एक तुम्हाला अडथळे जाणवत होते, तर येथे दिसून येत आहे तुमच्यासाठी मेडिटेशनसाठी तुम्हाला आता वेळ मिळेल किंवा त्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट वाढेल, त्यामध्ये तुमची रुची निर्माण होईल असंही येथे दिसून येत आहे. सो एक क्लॅरिटी तुम्हाला मिळेल की नेमकं आता भविष्यामध्ये काय करायला पाहिजे. असंही असू शकतं काहींना त्यांचे प्लॅन्स जे आहेत, भविष्याचे प्लॅन त्यांना त्यांच्या डोळ्यासमोर सुद्धा व्हिज्युअलाइज होत आहे की नाही आणखी पाच वर्षानंतर माझ्या जीवनामध्ये मी हे करणार आहे किंवा असं माझं आयुष्य असणार आहे, असंही काही लोक ठरवताना इथे दिसून येत आहे. फॅमिलीच्या संदर्भात, जॉबच्या संदर्भात, एखादी जागा घ्यायची आहे त्या संदर्भात, एखादं प्रॉपर्टी घ्यायची आहे, एखादं घर घ्यायचं आहे किंवा मुलांच्या शिक्षणाच्या संदर्भात किंवा करिअरच्या संदर्भात, मुलांच्याही असू शकतं. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही आफ्टर फाईव्ह इयर्स किंवा थ्री इयर्स, टू इयर्स तुम्ही स्वतःला पाहत आहात, कारण की इलेव्हन इलेव्हन नंतर एक मोठा बदलच होत असतो ब्रह्मांडामध्ये. युनिव्हर्सची जी काही एनर्जी असते ती चेंज होत असते आणि आपण सर्वजण कनेक्टेड आहोत युनिव्हर्सशी. तर जसे आपल्यात बदल होतात तसे इतर लोकांमध्येही बदल होतात. सो एनर्जी जी आहे, ऑल एनर्जी काय होते, चेंज होते. फक्त आपली एनर्जी, आपण फक्त आपल्या एनर्जीकडे लक्ष द्यायचं. आपली एनर्जी चेंज झाली म्हणजे इतरांची एनर्जी चेंजच होत असते आणि मग ओव्हरऑल पूर्ण युनिव्हर्सची एनर्जी चेंज होते. सो ही एनर्जी तुम्हाला सक्सेसकडे घेऊन जात आहे, पॉझिटिव्हिटीकडे घेऊन जात आहे. So claim this reading positive sign. आपण एक लास्टचा मेसेज घेऊया, ऑपॉर्च्युनिटी. यस, तर मी जसं तुम्हाला सांगितलं की तुम्हाला संधी मिळतील आफ्टर इलेव्हन इलेव्हन, काहीतरी अशी संधी मिळेल ज्यामध्ये तुम्ही ग्रो कराल, सक्सेस हो मिळेल तुम्हाला. तर संधी तुमच्याकडे येत आहे, ऑपॉर्च्युनिटी तुमच्याकडे येत आहे. So claim this reading positive sign, opportunity तुमच्याकडे येत आहे. तर ही ऑपॉर्च्युनिटी मला दिसून येत आहे. काही धन तुम्हाला मिळू शकतं, पैसा तुम्हाला मिळू शकतो, आशीर्वाद, डिवाइनचे आशीर्वाद तुम्हाला मिळू शकतात. त्याचबरोबर ज्ञानाच्या संदर्भात तुम्हाला वेगवेगळ्या संधी मिळतील. एखाद्या वेळेस दुसरीकडे कुठेतरी शिक्षणासाठी तुमची निवड होईल, तिकडे तुम्ही जाल किंवा काहीतरी असं आहे जे बरेच दिवस झाले तुम्ही इतर लोकां तुम्ही कधी स्वतःचं क्रेडिट स्वतः घेत नाही, असंही इथे दिसून येत आहे. असे काही लोक आहेत, काम तर करतात परंतु मग क्रेडिट घ्यायची वेळ आली त्यावेळेस मग ते दुसरेच कोणीतरी क्रेडिट घेऊन जातात. तर येथे तुम्हाला एंजल्स गाईड करत आहे. आता तुम्हाला असं लपून नाही राह राहता येणार आणि डिवाइन तुम्हाला ठेवणारही नाही. तुमचे जे काही तुम्ही वर्क केलेलं आहे, जे तुम्ही चांगलं काम केलेलं आहे, असं म्हणतात एक ना एक दिवस सगळ्यांचा दिवस येतो, तर तशा प्रकारची ऑपॉर्च्युनिटी, संधी तुम्हाला मिळेल आणि त्यातून तुमच्यातील जे काही स्किल आहे, त्यातून तुमच्यातलं जे काही कौशल्य आहे, त्यातून तुमच्यातलं जे काही तुमचे तुम्ही जे काही कुणी आहात ते येथे प्रकट होताना दिसून येत आहे. अशा संधी तुम्हाला दिल्या जातील. युनिव्हर्स तुमच्याकडे अशा संधी घेऊन येत आहे ज्यामुळे तुमच्या जीवनामध्ये धन येत आहे, प्रॉस्पेरिटी येत आहे, एक समाजामध्ये प्रतिष्ठा निर्माण होत आहे, ज्ञानामध्ये सुद्धा भर होताना दिसून येत आहे. So claim it this reading आणि डिवाइनला प्रे करत राहा. यासाठी काय करायचं आहे, इलेव्हन इलेव्हन मध्ये तुम्हाला प्रार्थना करायची आहे, डिवाइनची प्रार्थना करायची आहे. अकरा अकरा ज्यावेळेस घड्याळामध्ये अकरा अकरा टाइम होईल त्यावेळेस, रात्री असो किंवा सकाळी असो, तो टाइम चुकवायचा नाहीये. त्यावेळेस तुम्हाला बिलकुल तुमची जी काही मॅनिफेस्टेशन विश आहे, प्रत्येक जी काही तुमची आहे, एकच लिहा सध्या, ती विश तुम्हाला अकरा वेळेस लिहायची आहे. तर कधी अकरा अकरा दोन हजार पंचवीस ला अकरा वाजून अकरा मिनिटांनी तुम्हाला ही विश तुमची कागदावरती लिहायची आहे अकरा वेळेस. तुमची कोणतीही इच्छा असो ती युनिव्हर्स नक्की पूर्ण करेल. तर ही ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला मिळालेली आहे, तर हिला सोडू नका ह्या ऑपॉर्च्युनिटीला. तर ही खूप मोठी संधी आहे जी तुमच्या जीवनामध्ये चांगले बदल, चांगल्या गोष्टी, चांगल्या घटना तुमच्या जीवनामध्ये घडून घेऊन येईल. तर ट्रस्ट ठेवा, बॉटमची एनर्जी ट्रस्ट ठेवा, ह्या प्रोसेसवरती ट्रस्ट ठेवा, युनिव्हर्सवरती ट्रस्ट ठेवा. बहुतेक लोकांचा विश्वासच नसतो, ते म्हणतात काही असं करून काही होतच नाही, असं करून आमच्या जीवनामध्ये काही बदल झालेच नाही. तर येथे तुम्हाला युनिव्हर्स गाईड करत आहे, तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे. तुमचा श्वास जातो येतो याच्यावरती तुमचा विश्वास आहे, तर मग हे सर्व कोण चालवतंय? हे एक डिव्हाइन सत्ता आहे, हे एक परमेश्वराचं आपल्याला वरदान आहे जे आपण इथे जन्मलो, आपण जगत आहोत, श्वास घेत आहोत, आपल्या सर्व पचनक्रिया सुरू आहे, आपलं सर्व आपण नकळत आपलं हृदय चालू आहे, आपले इतर अवयव इंद्रिय चालू आहे, तर ते कुणामुळे चालू आहे? ज्या गोष्टी आपण स्वतः जे आपण स्वतः करतो ते तर आपण आपल्या हाताने करतो, पण ज्या गोष्टी इंटरनल सुरू असतात त्या आपण तर नाही करत, मग हे कोणी ना कोणीतरी करतंयच. तर हे एक डिव्हाइनची सत्ता आहे, एक एक मोठी शक्ती आहे जे हे सर्व चालवत आहे. सो ट्रस्ट ठेवला पाहिजे प्रोसेसवरती. तर नक्कीच येथे विश्वास ठेवा, नक्कीच तुमच्या जीवनामध्ये हे सर्व बदल तुमच्या जीवनामध्ये घडतील म्हणजे घडतीलच. तर पॉझिटिव्ह राहा, सक्सेसफुल एनर्जी आहे तुमच्यासाठी, संधी येत आहे तुमच्याकडे, तर ह्या संधीला तुम्हाला चुकवायचं नाहीये. I hope तुम्हाला ही रिडिंग रेझोनेट झाली असेल. ज्यांना ज्यांना रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा, तसेच thank you angels, thank you universe म्हणून सुद्धा तुम्हाला कमेंट करायचे आहे. ह्या ब्रह्मांडीय शक्ती ज्या आहेत त्या तुमच्यासाठी एक न्यू डोअर ओपन करत आहे. इलेव्हन इलेव्हन मध्ये तुमच्यासाठी एक आपण म्हणू एक संधी आहे तुमच्यासाठी, तर ह्या संधीला तुम्हाला घालवायचं नाहीये. तर thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिलात. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. ज्यांना गरज असेल त्यांना शेअरही करा, तसेच ज्यांना पर्सनल रिडिंग हवे आहे, काउन्सिलिंग हवं आहे त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्टही करायचा आहे. सो धन्यवाद, thank you.